हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही स्वस्थ आणि मस्त असाल. आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण माता राणीच्या दर्शनाने करूया. कशी दिसत आहे माझ्या घरची माता राणी, नक्की कमेंट्स करून सांगा. चैत्र नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माता राणी तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करो. आज होता चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस, म्हणून म्हटलं मंदिर साफ करावं, छान अशी पूजा करावी, देवीला छान असं नटवावं. काहीही म्हणा, मंदिरातली साफसफाई असली की घरात किती छान असं पॉझिटिव्ह वातावरण वाटते, हो ना? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड्स, मी पूजा तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. थंबनेलवरून आजचा विषय काय असणार आहे हे तुम्हाला कळलंच असेल. आजच्या धावपळीच्या युगात असा एकही व्यक्ती मिळणार नाही की जो केसांचा प्रॉब्लेम नसेल, केस गळतीचा त्याला प्रॉब्लेम नसेल, असा एकही व्यक्ती मिळणार नाही. आजकाल तर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना केस गळतीचा प्रॉब्लेम आहे. लवकरच वय होण्याच्या आधीच केस पांढरे होणे हा देखील प्रॉब्लेम सर्वांना आहे. त्यावरच एक उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि हा उपाय एकदम घरगुती आहे. या उपायाने तुम्हाला जर फायदा नाही झाला तर कोणता साईड इफेक्टही होणार नाही आणि हा उपाय पूर्णपणे घरगुती आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून बघाल. आणि हा उपाय कोणता आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला थोडे जर यूजफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. प्रत्येकच व्यक्तीमध्ये केस गळतीचं कारण हे वेगळं असू शकतं. कोणाचं असंतुलित आहार, पुरेशी झोप न होणे, बदलते वय, हार्मोन्स हे देखील आणि धावपळही. आजच्या काळात प्रत्येकाच्या मागे खूप अशी धावपळ असते, त्यामुळे आपण पुरेशी झोप घेत नाही, पाहिजे तसा आहार घेऊ शकत नाही, जास्त वेळ आपला स्क्रीन टाईममध्ये जातो, मोबाईल बघण्यात जास्त वेळ जातो आणि आजकाल बाहेरचं पोल्युशनही भरपूर आहे. बाहेरच्या प्रदूषणामुळे आपल्या केसांवर इफेक्ट होतो आणि त्यामुळे सर्वांच्या केस गळतीचा प्रॉब्लेम असतो असं मला तरी वाटते. 100पैकी 1% व्यक्ती असेल की ज्यांना हेअरफॉलचा प्रॉब्लेम नसेल, नाही तर प्रत्येकालाच केस गळतीचा किंवा केसात कोटा होणे, केस तुटणे असे बरेचसे प्रॉब्लेम असतात. मी जो उपाय सांगणार आहे तो पूर्णपणे घरगुती आहे, त्यामध्ये कोणतेही केमिकल ॲड नाही आणि हा उपाय मी स्वतः आधी करून बघितला आहे. माझ्या मते तरी कोणतीही गोष्ट दुसऱ्यांना सांगण्याआधी ती स्वतः अनुभवावी असं मला वाटते, कारण जर कोणाला साईड इफेक्ट झाले तर ते बरोबर नाही. त्यामुळे मी हा उपाय आधी करून बघितला आहे. जर साईड इफेक्ट झाले तेही तुम्हाला सांगेल आणि नसेल झाले तेही सांगेल.
कोणताही उपाय तुम्हाला सांगण्याआधी तो मी केलेला असेल किंवा माझ्यामुळे कोणाला त्रास झालेला, कोणाचं नुकसान झालेलं मला आवडत नाही. त्यामुळे तुम्हाला कोणताही उपाय सांगण्याआधी मी तो स्वतःवर करून बघत असते. तर हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो आधी मी 1 महिन्यापासून करत आहे आणि मला बराचसा फरक पडलेला आहे. मी तुम्हाला दाखवेल की माझे 1 महिन्यात 2 महिन्यात इतके केस गळत होते की मी तुम्हाला सांगू शकत नाही. माझा जो एक बॉक्स आहे तो पूर्णपणे भरून जायचा केस गळतीच्या प्रॉब्लेममुळे, केसांमुळे तो पूर्ण भरून जायचा. पण जेव्हापासनं मी हा उपाय करत आहे तेव्हापासनं माझा केस गळतीचा प्रॉब्लेम हा 50% तरी कमी झाला असं मला वाटते. आणि आता तो बॉक्स पूर्वी एवढा भरत नाही, त्यामुळेच मला असं वाटते की मला या उपायामुळे फायदा झालेला आहे. आणि जो केसात कोंडा होत होता तोही बऱ्या प्रमाणात कमी आहे, म्हणजे आधीसारखा कोंडा आता होत नाही, कमी आहे. आणि हा जर उपाय मी कंटिन्यू करत राहिली तर हळूहळू तो पूर्णपणे कमी होईल असं मला वाटते. म्हणूनच मी हा उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायाचा काहीही साईड इफेक्ट नाही आणि मी जो उपाय सांगणार आहे त्यामुळे तुम्हाला एकाएकी आराम होणार नाही. जर तुम्ही म्हणाल की नाही मी आज हा उपाय आजच केला आणि मला उद्याच इफेक्ट झाला पाहिजे, तर असं होणार नाही. हा उपाय तुम्हाला कमीत कमी 1 महिने किंवा 2 महिने करावा लागेल. जसं हप्त्यातनं दोनदाही तुम्ही हा उपाय करू शकता. आणि हा उपाय केल्यानंतर 1 किंवा 2 महिन्यानंतरच तुम्हाला याचा रिझल्ट समजेल. असा तात्काळ कोणत्याही घरगुती उपायाने आराम होत नाही, त्यामुळे हे आपल्याला धीर ठेवावं लागेल. आणि आपण जो उपाय करणार आहोत त्याचा तर साईड इफेक्ट काहीच नाही आणि या सर्व वस्तू घरीच अवेलेबल आहे, त्यामुळे खर्चही नाही. फक्त मग आपल्याला थोडा धीर धरून हा उपाय करत राहायचा आहे आणि 100% सर्वांना या उपायाने फायदा होईल असं मला वाटते. आणि फायदा झाल्यावर आणि तुम्हाला मी सांगितलेल्या उपायांनी काय फरक पडला हे कमेंट करून नक्की सांगाल. आणि चला तर मग आज आता सुरुवात करूया आपल्या उपायाला. आधी माझे केस खूप गळायचे, हा डस्टबिन 1 ते 2 महिन्यात पूर्ण भरायचा. पण जेव्हापासनं मी हा उपाय करत आहे तेव्हापासनं माझी केस गळती कमी झाली असून हा डब्बा पूर्णपणे भरत नाही. यावरूनच आपल्याला हा उपाय किती फायदेशीर आहे कळते. चला तर सुरुवात करूया. मी गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुमचे केस जर जास्त लांब असतील तर तुम्ही जास्त पाणी घेऊ शकता. माझे केस काही फार लांब नाहीत म्हणून मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. गॅसवर जे आपण पाणी ठेवलेलं आहे त्याला उकळी येऊ द्यायची. आज मी तुमच्यासोबत जो उपाय शेअर करत आहे त्याने हळूहळू पांढरे झालेले केससुद्धा काळे व्हायला लागतात. एकाएकी नाही पण 1-2 महिन्याने तुम्हाला याचा रिझल्ट नक्की समजेल. त्यासाठी मी घेतलेला आहे 1 चम्मच मेथीदाणे. हे सर्वांच्या किचनमध्ये सहज उपलब्ध असतात.
आणि दुसऱ्या नंबरला घेतलेला आहे मी चहापत्ती 1 चम्मच. चहापत्ती कोणतीही चालेल, तुम्ही जी चहापत्ती घरी यूज करता ती चहापत्ती 1 चम्मच मी घेतलेली आहे. त्या उपायासाठी लागणारा तिसरा पदार्थ म्हणजे कलोंजी. काळी तीळ आणि कलोंजी यामध्ये बराच फरक असतो. मी कलोंजी घेतलेली आहे. या कलोंजीचे आपल्या केसांसाठी किती फायदे आहे ते तुम्ही यूट्यूबवर जाऊन सर्च करू शकता. मेथीदाणे, चहापत्ती आणि कलोंजी हे आज आपल्या उपायातील 3 महत्त्वाचे घटक आहे. माझ्याकडे घरी शिकाकाईचे शेंगा होत्या म्हणून मीही त्या ॲड केलेल्या आहे. त्या नसल्या तरी चालेल, पण मेथीदाणे, कलोंजी आणि चहापत्ती हे या उपायासाठी आवश्यक असणारे घटक आहे. पाण्याला उकळी आल्यावर त्यामध्ये मेथीदाणे ॲड केलेले आहे, सोबतच चहापत्ती आणि कलोंजीसुद्धा ॲड केलेली आहे. या तिन्ही पदार्थांना चांगलं असं एकजीव होईपर्यंत उकळवायचं आहे. तिन्ही पदार्थाला पाण्यात एवढं उकळवायचं आहे की जसं 1 ग्लास पाणी घेतलं तर ते अर्धा ग्लास झालं पाहिजे, 2 ग्लास पाणी घेतलं तर ते 1 ग्लास झालं पाहिजे. इथपर्यंत त्या तिन्ही पदार्थाला चांगलं असं उकळवायचं आहे. सकाळी उठल्यावर खूप घाई असते म्हणून मी हा उपाय आदल्या दिवशीच करून ठेवत असते आणि सकाळी उठल्यावर केसांना हे पाणी लावलं की बाकीचे कामं करायचे. तुम्ही वेळेवरही हा उपाय करू शकता आणि वेळेवर लावू शकता. हळूहळू पाण्याचा रंग चेंज होताना दिसतो आहे. मेथीदाण्याचे पण खूप असे फायदे आहेत. केसांसाठी मेथीदाणे पण खूप फायदेशीर आहे. त्याचबरोबर मेहंदी लावताना आपण चहापत्तीच्या पाण्याने मेहंदी भिजवतो, तर चहापत्तीचाही केसांसाठी खूप फायदा आहे. त्याचबरोबर कलोंजीचा तर फायदा अगणितच आहे. तुम्ही ह्या तिन्ही गोष्टीचे केसांसाठीचे फायदे यूट्यूबवर सर्च करू शकता. बघा, 1 ग्लास पाणी मी ठेवलेलं होतं, ते होऊन अर्धा ग्लास झालं आणि मी गॅस बंद केला आहे. बघू शकता पाणी पूर्ण असं गडद रंगाचं झालेलं आहे. या तिन्ही पदार्थाचे घटक त्या पाण्यात उतरलेले आहेत. हे मिश्रण थंड झाल्यावर हे पाणी चाळणीने गाळून घ्यायचं आहे. कधीकधी खूप महागडी वस्तूसुद्धा इफेक्ट करत नाही, पण स्वस्तात स्वस्त वस्तू लवकर लवकर इफेक्ट करते. आता ह्या तिन्ही वस्तू आपल्याला किचनमध्येच मिळणार आणि नाही मिळाल्या तरी या वस्तू छोट्या मोठ्या किराणा शॉपमध्ये 10 ते 20 रुपयाच्या मध्ये तुम्हाला मिळून जाणार. चहापत्ती तर प्रत्येकाकडे असतेच आणि खडी मेथीसुद्धा असेलच. राहिला प्रश्न कलोंजीचा, तर ती तुम्हाला किराणा शॉपमध्ये 10 ते 20 रुपयाची मागितली तरीसुद्धा मिळून. अशा प्रकारे मी पूर्ण पाणी गाळणीने गाळून घेतलेलं आहे.
मी हे मिश्रण करायसाठी एक ग्लास पाणी ठेवलेलं होतं, पण बघा एक ग्लास पाण्याचं आता हे अर्धा ग्लासपेक्षाही कमी पाणी मी केलेलं आहे, कारण मला अर्धा ग्लास पण पाणी केसांना लागत नाही, केस छोटे असल्यामुळे. त्यामुळे मग मी अर्ध्या ग्लासपेक्षा पण थोडंच पाणी ठेवलेलं आहे. बघा, अशा प्रकारे पाण्याचा कलर चेंज होतो आणि हे पाणी मी दुसऱ्या दिवशी सकाळी केसांना लावणार आहे. हे पाणी तुम्ही केस धुण्याच्या आदल्या रात्री पण रात्रभर लावून ठेवू शकता किंवा केस धुण्याच्या आधी अर्धा ते एक तासापूर्वीसुद्धा हे पाणी तुम्ही केसांना लावून ठेवू शकता. क्लिनिंगच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका कपामध्ये पाणी दाखवत होती, ते हेच पाणी आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये मी म्हटलंसुद्धा होतं की या पाण्याबद्दल तुम्हाला नंतर कधीतरी सांगेल, तो हेच आहे ते पाण्याचा उपयोग. त्यानंतर सकाळी उठून मी फ्रेश झाली आणि हे पाणी डोक्याला लावायला घेतलं. जर तुम्हाला कोणी हे पाणी डोक्याला लावून देणारं असेल तर ठीकच आहे, नाहीतर आपल्याच हाताने केसाच्या मुळाशी चांगल्या पद्धतीने हे पाणी थोडं थोडं करत लावून घ्यायचं आहे. केसांच्या मुळाशी हे पाणी लावल्यामुळे केसात असणारा कोंडा देखील खूप प्रमाणात कमी होतो आणि या पद्धतीने मी हे पाणी पूर्ण केसांना लावून घेत आहे. आदल्या दिवशी मी मुद्दामून हे पाणी करून ठेवते, कारण वेळेवर हे पाणी केलं तर ते गरम असल्यावर आणखी आपल्याला लावायला उशीर होतो आणि सकाळची कामाची धावपळ असते. त्यामुळे मी आदल्या रात्रीच हे पाणी तयार करून ठेवते. सकाळी उठल्यावर ते पाणी लावलं की आपले सकाळचं झाडू पोछा करायला अर्धा ते एक तास लागतोच आणि तेवढ्याच पिरियडमध्ये मी हे पाणी केसांना चांगल्या पद्धतीने लावून ठेवू शकते. झाडू पोछा होईपर्यंत एक तास लागतो आणि त्यानंतर मग मी आंघोळीला जाते, तोपर्यंत हे पाणी माझ्या केसांना चांगल्या पद्धतीने लागून जाते. अर्धा ते एक तास झाल्यावर तुमच्याकडे जोही शॅम्पू असेल त्या शॅम्पूने छान हेअर वॉश करायचे आणि बघू शकता रिझल्ट. मी कंडिशनर लावलेलं नाही आहे, माझ्याकडे कंडिशनर अवेलेबल नव्हतं म्हणून मी नाही लावलं आहे. तुमच्याकडे असेल तर कंडिशनर लावू शकता तुम्ही. हा उपाय केल्यावर केस छान असे सिल्की शायनी होतात, डॅन्ड्रफही कमी होतो आणि केस बघा किती छान असे दिसत आहे. आणि माझे भरपूर पांढरे झालेले केस हळूहळू काळे व्हायला लागले आहेत. मी मेहंदी वगैरे काहीही लावत नाही, त्यामुळे या उपायानेच मला फायदा झालेला आहे. जे केस आता दिसतात त्यापेक्षाही भरपूर पातळ होते, पण हा उपायाने माझे केस थोडे जाडे होत आहेत असा मला अनुभव आलेला आहे, म्हणूनच मी हा तुमच्यासोबत हा उपाय शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.